हाय फ्रेंड्स, तर तुमचे सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत डोंगराई देवी येथे. हे आहे कडेगावच्या जवळच हे आहे
हा, इकडे बघा किती आहे कसा.
इकडं आले ऐकून धावून.
मंदिर आहे. खूप डोंगरावरती हे देवाची स्थापना केलेली आहे. डोंगराई देवी म्हणून इथला म्हटले जाते.
हातात काय नाही कोणाचं.
त्यानंतर आमच्या मागे हे माकड लागलेलं, कारण की आम्ही येताना काय खायला पण आणलं नव्हतं. इथं जवळपास काही दुकानसुद्धा नव्हतं व येतानाही आम्ही काही घेऊन नव्हतो आलं आणि त्याला वाटत होतं काहीतरी खायला आणलं, त्यामुळे ते आमच्या मागं पळत होतं, पण आम्हाला त्याची भीती वाटत होती.
पटपट मग खुशी पळ लवकर.
त्यानंतर आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी वरती सीड्याने चढून. तर तुम्ही पाहू शकता हे आहे मंदिर, मंदिराचा मुख्यद्वार. खूप छान मंदिर आहे. हे कराड तालुक्यामध्ये येतं, सातारा जिल्ह्यामध्ये. तर तुम्ही बाजूचा सुद्धा परिसर पाहू शकता, किती सुंदर आहे. वर किती उंच डोंगरावरती आहे हे मंदिर, तुम्हाला याचा देखील अंदाज कळेल. तर चला आपण आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर चला.
खुशी काय झालंय पिट्टू? झोप आली इथं झोपतो बाबू. चला झोपू नाही, चल.
तर हे आहे डोंगराई देवीचं मंदिर. तर तुम्ही पाहू शकता इथे आतमध्ये मूर्ती स्थापन केलेली आहे. बाहेरमध्ये सध्या गेटला लॉक होतं, त्यामुळे तुम्हाला बाहेरूनच झूम करून दाखवत आहे.
आता रोज कुठं ऑफिसचा करायला पाहिजे रोज.
आम्ही देखील या देवीला पहिल्यांदाच आलो होतो, त्यामुळे इथलं जास्त माहिती आम्हाला देखील नाही आहे. मंदिर लहान असो किंवा मोठं असो, देवाची भावना ही प्रत्येक दृष्टीने सारखीच असते व देव कोणत्याही गोष्टीने तोडला जात नाही. मनात असेल तर सगळ्या गोष्टी नक्कीच पूर्ण होतात. त्यानंतर खुशीने व तिच्या पप्पांनी सुद्धा दर्शन घेतलं. आम्ही सर्वांनी इथं दर्शन घेतलं.
कुठे आलोय?
कुठे? हा, इथंच पडायचं.
हं, चला.
लायन.
हम्म, चला.
आता तरी पळू दे.
इकडे चल, इकडे चल.
खूप सुंदर असं मंदिर आहे. दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता मंदिराचा व्ह्यू किती सुंदर आहे. हे मंदिर खूप जुनं आहे, पाहू शकता. या मंदिराविषयी जास्त माहिती नाही आहे मला, कारण की मीच पहिल्यांदा आलेले आहे या ठिकाणी.
कुठं आलो आपण?
देव बाप्पाला.
कुठे आहे देव बाप्पा?
तिकडं.
हा हा
तिकडे आणि तिथे एक महादेव आहे.
महादेव आहे खरं?
हा. हा.
आपण जायचं राहिलो का महादेवाला?
हा.
चल एकदा आपण इकडे येडा मारून येऊया देव बाप्पाला.
पहिलं
नाही, इकडून इकडून वापस जायचं परत. चल
Bye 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 Bye.
bye bye.
लहान मुलांना जर असं ठिकाणी जर आणलं ना तर खूप आनंदी होतात, कारण की घरामध्ये सारखे ते कोंडून असतात आणि जेव्हा त्यांना बाहेर आणलं जातं ना तेव्हा खूप खुश होतात ते. त्यांना किती खेळावं त्याचाही अंदाज कळत नाही. खुशीने फक्त ते बाहेर जे नंदीचं हे होती मूर्ती होती त्यावरून तिने ओळखलं की इथे महादेवाचं मंदिर आहे.
सोनू इथूनच चढ वरती, इथून चढ.
लहान मुलांची बुद्धी देखील किती हुशार असतात ना लहान मुलं, लहान लहान गोष्टीहून त्यांना सगळं समजतं. तर हे आहे महादेवाचं मंदिर. तर चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हा जे महादेवाचा हे आहे पिंड आहे ना, त्यावरतीचा दगड हालत होता. काही माहिती नाही याविषयी, पण एक वेगळीच भावना आहे.
तू पोपट कधी बघितलास?
इथे आल्यानंतर खूप छान वाटलं येऊन.
नाही बघितला? मग तुझा पोपट कसा बनवाय ना आम्ही?
चल इकडे पोपट दाखवतो तुला.
पॅरोट होता ना, कुठे कुठे
इकडे इकडे दाखवतो. तू झोपला होता का नाही? हम्म? चल दाखव, चल.
कुठे कुठे?
मंकी बघितलं ना?
हम्म पॅरोट
हा, मंकी कसं सांगायचं होतं?
पॅरोट अगोदर.
कॅरट कॅरट बघायला जायचं की आपल्याला मग आता, त्यामुळे फास्ट कर मध्ये.
पप्पा, ए पप्पा थांबा, एक तुम्हाला कमल दाखव.
काय?
थांबा. एवढं आता मी तिकडे चढणार, आता काय नाही होणार आता बघा. इकडून मी तिकडे जाऊ शकते.
खूप छान दर्शन झालं. लहान मुलांचं तर बोलणं कधी संपतच नाही. तर चला पुन्हा भेटू एक अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.
यायचं का?